हा सर, या बाजूला बघा, हे devbagची खाडीचा रिजन आहे. पाणी आपल्याला दिसतंय, पलीकडे devbagची बॉर्डर आहे आणि मधल्या सुनामी बेटावरती आपण आता सगळेजण इथं उभा राहिलोय. तर या बाजूला सर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे प्लांट्स बघायला मिळतात. हे प्लांट्स जमिनीवरती म्हणजे टेरिस्ट्रियल इकोसिस्टीममध्ये, फॉरेस्टमध्ये आपल्याला दिसले नाहीत. आपण सह्याद्रीच्या घाटातून, आंबोलीच्या घाटातून खाली आलो, पण ते प्लांट्स आपल्याला फक्त समुद्राच्या काठाला दिसतात. तर या वनस्पती ज्या समुद्राच्या इंटरटायडल झोनमध्ये वाढतात, हा इंटरटायडल म्हणजे कुठला, भरती आणि ओहोटीच्या मध्ये जी जमीन उघडी होते किंवा पाण्यामध्ये झाकली जाते, त्या जमिनीमध्ये वाढणारा हा वेगळा स्पेसिफिक प्लांटचा ग्रुप आहे. या ग्रुपला आपण म्हणतो मँग्रोव्ह प्लांट्स. तर मँग्रोव्हपैकी आता माझ्या शेजारी हे जे दिसतंय याचं नाव आहे Rhizophora mucronata. हे प्लांट आहे, याचं वैशिष्ट्य असं आहे की यानं पाण्यापासून स्वतःचा बचाव व्हावा, पाणीमधला हवा मिळत नाही रूट सिस्टीमना, तर ती हवा पण मिळावी म्हणून त्यांनी वेगळे रूट्स तयार केलेत. हे मेन त्याच्या रूट सिस्टीमपासून किंवा स्टेमपासून नवीन तयार झालेले रूट्स आहेत. सर या बाजूला तर हे ज्यांना आपण एरियल रूट्स असं म्हणतो, एरियल रूट्स. हे प्रॉप रूट दोन पद्धती, त्याच्या स्टेमला मेकॅनिकल आधार द्यायचं पण काम करतील. आता सिंगल स्टेमवरती झाड उभं असतं तर लाटांच्या धक्क्यानं ते कोसळलं असतं, म्हणून त्यांना चारही बाजूनी अशा प्रॉप रूट्स ज्या त्याला सपोर्ट देत आहेत, मेकॅनिकल सपोर्ट. दुसरं काम असं आहे की याच्यावरती छोटीशी छिद्र दिसत आहेत आपल्याला, लेंटिसेल्स आहेत आणि हे मायक्रो फिल्टरचं काम करतात. तर समुद्राच्या खाऱ्या पाण्यामधला सॉल्ट आहे त्याला फिल्टर करून बाहेर टाकतात आणि कमी सॉल्टी वॉटर आहे ते आतमध्ये ॲब्सॉर्ब करतात, जेणेकरून याचं मेटाबॉलिझम आहे ते व्यवस्थित राहावं. अशा पद्धतीने त्यानं रेस्पिरेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, सॉल्टचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. आता राहिला प्रॉब्लेम हा की हे समुद्राच्या खाऱ्या पाण्यामध्ये इस्टॅब्लिश कसे होणार, हा, तिथं वाढणार कसं. मग यानं दुसरी एक आयडिया केली की त्यांना ज्या सीड्स त्याच्या आहेत, म्हणजे आता हे त्याचं पॉड आहे, तर झाडावरती पॉड तयार झालं की याच पॉडवरती त्याचं रोपटी तयार होतील, प्लांटलेट्स तयार होतील, म्हणजे पिल्ली तयार होतात. आपल्याला वनस्पतींच्या मध्ये साधारण हे कॅरेक्टर दिसत नाही, वनस्पती सीड्स तयार करतात. हे झाड असं आहे की ज्याच्यावरती झाडावरती पिल्ली तयार होतात. तर हे पिल्ली तयार होणं या कॅरेक्टरला आपण म्हणतो व्हिव्हिपेरी. हा, व्हिव्हिपेरी. आणि मग याच्यावरती नवीन रोपटी तयार झाली की ही शेंग जी आहे ती पावसाळ्यामध्ये, पावसाळ्याच्या सुरुवातीला खाली पडेल. खाली आपल्याला असं सँडी किंवा मडी सॉइल सबस्ट्रेटम बघायला मिळतोय. तर ज्या वेळेला हे खाली पडेल त्यावेळी याच्यावरती त्याचं पिल्लू असणार आहे आणि हे खाली पडल्यानंतर याच्या अशा पद्धतीने घुसतं. मग त्याची बॉडी आहे जी प्लांटलेटची, ती बॉडी पाण्याच्या वर, सॉल्टी सॉइलच्या वर राहते आणि अशा पद्धतीने हे सर्व्हाइव्ह करतं.
एकदा का ते इस्टॅब्लिश झालं की मग पुढचं काम आहे ते त्याच्या सगळ्या टेक्निक्स आहेत, त्याच्या साह्यानं ते पुढचं काम म्हणजे लाईफ सर्व्हाइव्ह करण्याचं काम करतं. हा, सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याच्यासाठी सीडलिंगचं इस्टॅब्लिशमेंट. तर रायझोफोरा म्युक्रोन्यामध्ये म्युक्रोनॅटा या झाडामध्ये आपल्याला viviparous seed जर्मिनेशन बघायला मिळते. हम्म? लक्षात राहील काय?